बाबा राज्य बळीच बाई यावा, चौरंग सोनं लेवा, उदार कुळीच बाई बाबा. मान ठेविला माय घरी, होते सोडवण याच दारी, हाती येतीन दान राजे गडन मालत. दान कर भागीरथी, दान कर भागीरथी, चाळविना घेऊन हाती शंकराच्या वयागाची. हे मिळू मंड्या हवा साती कुळीचा उदार, सौभाग्याचं लेन बाई जन्माला जावा, भाग्याचा धर्म गडती होती जोडल राजे की. ताई ओ ताई, दान कराव्या वडीन, सत्वदान राईन,
आईला बोलू, आईला बोलू का?
मूळ मायर बाई हो, असा भाग्याचा घडण. गेले मच्छिंद्रनाथ हो, गेले मच्छिंद्रनाथ काशीला, राख दिली होती, दिली होती सरस्वतीला. शेजारणीच ऐकून हो, राख टाकली उकड्याशी, तिथं जन्माला चांगुना गोरक्षबाई नातकी, करदान हो रामाच्या या पारी. यवान बाई बळीच राजे यवान, महाशिवरात्रीचा मान, भगवंताची कृपान, शिवशंभोचा अवतार, शिवशंभोचा अवतार. यवान बारा वर्ष केली चाकरी देवान, होता वाण्याचा बाई देव हो, होता वाण्याचा या देव, बानूसाठी या झाला न झाला जे मला र. माळसा होती वाण्याची, बानुबाई धनगराची, अवतार घेतला देवान.